Praise the Lord, hallelujah. आमचं दशमांश देणं आम्हाला आशीर्वादित करतं. Praise the Lord. मलाखी 3:10 प्रमाणे आम्ही सर्वस्वाचा दशमांश देणारे बनावे ही आमच्या पित्याची इच्छा आहे. Praise the Lord. आमच्या जीवनात प्रार्थना, स्तुती, आराधना, वचन हे जितके आवश्यक आहेत, तितकंच दशमांश देणे सुद्धा आवश्यक आहे. Praise the Lord. Bible सांगते, दशमांश हा पवित्र आहे. हालेलुया. परमेश्वर आम्हाला दशमांशाच्या द्वारे प्रेम करायला शिकवतो. Praise the Lord. पहा, बरेच लोक म्हणतात की दशमांश हा जुन्या कराराचा भाग आहे आणि आता नव्या करारात दशमांश नाही आहे. नव्या करारात पूर्णपणे 100%, हालेलुया, नव्या करारामध्ये 100% आम्हाला देणं आवश्यक आहे असा नवा करार सांगतो. Praise the Lord. जे आहे ते सगळं परमेश्वराचं आहे हे नवा करार आम्हाला शिकवतो आणि आम्ही तेच म्हणतो की जे माझं आहे ते सगळं परमेश्वराचं आहे. पण जर कृती नाही तर आम्हाला आमचं बोलणं व्यर्थ आहे, आमचा विश्वास व्यर्थ आहे. हालेलुया. पहा, आम्हाला आमच्या मिळकतीतून देवाला दशमांश द्यायचा आहे. Praise the Lord. देवाचं वचन आम्हाला सदा सर्व काळ आशीर्वादित करणार आहे. होय, जुन्या करारात दशमांश देण्याची प्रक्रिया फार पवित्र होती. हालेलुया. दशमांश देणं हे फार पवित्र असं मानलं जायचं. आम्ही दशमांशाच्या प्रक्रियेला पवित्र प्रक्रिया म्हणून बघणं आवश्यक आहे. हालेलुया. परमेश्वराचे वचन उत्पत्ती 4:4 मध्ये सांगते की परमेश्वराने हाबेल व त्याचे अर्पण यांचा आदर केला. परमेश्वराने हाबेलाचा व त्याच्या अर्पणाचा आदर केला. परमेश्वर आमच्या अर्पणाचा व आमचा आदर करतो. Praise the Lord. Hallelujah. परमेश्वर पहा, परमेश्वर उदार परमेश्वर आहे. त्याने स्वतःचा एकुलता एक पुत्र आमच्यासाठी बलिदान केला आणि म्हणून जेव्हा आम्ही दशमांश परमेश्वराच्या भांडारात आणतो तेव्हा परमेश्वर आमच्या दशमांशाचा आणि आमचा आदर करतो. Hallelujah. Praise the Lord. परमेश्वराचं वचन सांगतं मलाखी 3:10 प्रमाणे की ज्या वेळेस आम्ही दशमांश त्याच्या भांडारात आणतो, परमेश्वर आकाश कपाटे उघडून आम्हाला आशीर्वादित करतो. Hallelujah. Praise the Lord.
पहा, आम्ही दशमांशाकडे दुर्लक्ष करतो. आम्ही दशमांशाकडे दुर्लक्ष करतो व दशमांशाला पवित्र मानत नाही. हालेलुया. दशमांश हा पवित्र आहे. Praise the Lord. दशमांश हा पवित्र आहे हे जेव्हा आम्ही मानायला सुरुवात करू व मलाखी 3:10चे मनन करायला सुरुवात करू, तेव्हा दशमांश हा किती पवित्र व आदरणीय आहे हे आम्हाला समजेल. Praise the Lord. आमचं मन बदलणं आवश्यक आहे. जेव्हा आमचे विचार, मन बदलतील, तेव्हा वचनात सांगितलेले सर्व आशीर्वाद आमच्या जीवनामध्ये यायला सुरुवात होणार आहे. Praise the Lord. होय, परमेश्वर का आम्हाला दशमांशाविषयी शिकवतो हे जर आम्ही शिकलो तर आमचे आशीर्वाद कोणीही अडू शकत नाही. हालेलुया. दशमांश हा पवित्र आहे. Praise the Lord. पहिला पॉइंट आम्ही लक्षात घेऊया की दशमांश पवित्र आहे. Praise the Lord. तो जर पवित्र नसता तर परमेश्वराने ती कृती आम्हाला करायला सांगितली नसती. तो पवित्र आहे, दशमांश आशीर्वादित आहे. Praise the Lord.